नमस्कार, मी श्रीधर कापसे, संपादक SK news Maharashtra. आपण सध्या अंबड शहरातील फैसलाबाद कॉलनीत इकराच्या घरासमोर उभे आहोत. आता ही तीच शेख इकरा मनियार आहे जी 12 जानेवारी रोजी 3 वर्षे 1 महिन्याची असताना ती चिमुकली जेवण करून इथं खेळत होती. खेळता खेळताच ती इथून जी गायब झाली. इथं गायब झाल्यामुळे ती इथं दिसत नसल्यामुळं इकराची आईनं तिचा आजूबाजूला शोध घेतला. मग तिनं तिच्या आजीला असेल, आजूबाजूच्या लोकांना असेल, या घटनेची माहिती दिली. मग घटनेची माहिती देत असताना या महिला मंडळाने अगोदर यांच्या आजूबाजूच्या परिसरात शोधल्याच्यानंतर सापडत नसल्यामुळे इकराच्या आईनं त्यांच्या दुकानात फोन लावून त्यांच्या मालकांना व इतर इतर नातेवाईकांना कल्पना दिली की इकरा दिसत नाही. त्यानंतर इकराचे संपूर्ण घरातील पुरुष मंडळी ही इथं आली आणि त्यांनी अंबड शहर व परिसरामध्ये शोध घेतला. त्यानंतर शोधूनही ही इकरा ही चिमुकली 3 वर्षे 1 महिन्याची असलेली तीच चिमुकली सापडत नसल्याच्या कारणामुळं त्यांनी अंबड पोलिसांमध्ये 12 जानेवारीला तक्रार दाखल केली होती. मग तक्रारीच्या अनुषंगानं अंबड पोलीस त्याचा प्रथमदर्शनी तपास करत होते. तपासादरम्यान काहीच खूप तपासाचा प्रयत्न करूनही, प्रयत्नाची पराकाष्ठा करूनही तपासात काहीच निष्पन्न होत नसल्यामुळं याचा तपास स्थानिक गुन्हे शाखाकडे देण्यात आला होता. मग स्थानिक गुन्हे शाखेनं सुद्धा प्रयत्नाची पराकाष्ठा केली, तरीही काही तपास लागत नसल्या कारणामुळे इकरा मनियारचे वडील म्हणजे हे तक्रारदार आहेत, त्यांनी त्या संघाने परत पोलीस अधीक्षक असलेले बन्सल सरांना त्यांनी विनंती अर्ज केला की बा आमच्या याचा तपास आता राज्य गुन्हे विभाग अर्थात CID Jalna पथकाकडे देण्यात यावा. त्या अनुषंगानं CID पथकाच्या ह्या राजपूत मॅडम आहे, अंजली राजपूत मॅडम आहेत, पोलीस निरीक्षक आहेत, त्या अंबड शहरामध्ये कालपासून आलेल्या आहेत. त्यांचा तपास चालू आहे. नेमकं आता त्यांच्याकडे त्यांचं काय म्हणणं आहे आणि या ठिकाणी जे इकरा मनियारचे बाकीचे मी सांगू शकतो ते बाकीचे नातेवाईक आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की हे त्यांचं काय म्हणणं आहे. चला तर तिकडे जाऊया. नमस्कार, मी श्रीधर कापसे, संपादक SK news Maharashtra. आपण सध्या अंबड शहरातील फैसलाबाद कॉलनीत इकराच्या घरासमोर उभे आहोत. आता ही तीच शेख इकरा मनियार आहे जी 12 जानेवारी रोजी 3 वर्षे 1 महिन्याची असताना ती चिमुकली जेवण करून इथं खेळत होती. खेळता खेळताच ती इथून जी गायब झाली. इथं गायब झाल्यामुळे ती इथं दिसत नसल्यामुळं इकराची आईनं तिचा आजूबाजूला शोध घेतला. मग तिनं तिच्या आजीला असेल, आजूबाजूच्या लोकांना असेल, या घटनेची माहिती दिली. मग घटनेची माहिती देत असताना या महिला